धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी गुरे तस्करी रोखण्यासाठी प्रारंभापासून कठोर पावले उचलली असून गुरे तस्करीला आळा घालण्यात मोठ्या प्रमाणावर त्यांना यश प्राप्त झाले आहे. पोलिसांच्या कारवाईचा धसका घेतलेल्या तस्करांनी आता गुरांची अवैध वाहतूक करण्यासाठी नवनवीन तंत्रे शोधण्याचा प्रयत्न चालवला असून त्यातच चक्क ॲम्ब्युलन्समधून गुरांची अवैध वाहतूक केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार शिरपूर तालुका पोलिसांच्या कारवाईत उघड झाला. शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांना मध्य प्रदेशाकडून शिरपूरकडे गुरांची अवैध वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यांनी सोळा जानेवारीला पहाटे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर हाडाखेड सीमा तपासणी नाक्यासमोरच्या गुरुद्वाराजवळ सापळा रचला. सकाळी साडेसहाला सेंधव्याकडून येणाऱ्या ॲम्ब्युलन्स एम पी शून्य नऊ बी ए नऊशे एक्क्याऐंशीला थांबवून ॲम्ब्युलन्समध्ये काय आहे याबाबत विचारणा केली असता चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे पोलिसांना शंका आल्याने त्यांनी ॲम्ब्युलन्सची झडती घेतली. ॲम्ब्युलन्समधील दृश्य अंगावर शहारा आणणारे होते. दहा गायी चारही पाय बांधलेल्या अवस्थेत ॲम्ब्युलन्समध्ये कोंबल्याचे दिसून आले. कत्तलीच्या उद्देशाने त्यांची अवैध वाहतूक केल्याचं निष्पन्न झालं. संशयित विजय प्रल्हाद चव्हाण व विक्रम बाळाराम चव्हाण, दोघे राहणार महू, जिल्हा इंदोर, मध्य प्रदेश यांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्या विरोधात सांगवी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.